लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकार तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस Hey! Yes! कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कासाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती जगासह कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांगली जिल्ह्यातील त्यांच्या राहत असलेल्या घराला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांनी सरकारकडे केली आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे यावेळी ते बोलत होते यावेळी भाजपा शहराध्यक्ष डी आर काले माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे जितेंद्र विनोद राक्षे कैलास जाधव प्रदीपराव नवले राजेंद्र बागुल शरद नाना थोरात आदींसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे एकशे चारवी जयंतीच्या निमित्ताने आजचा कोपरगाव शहरातील या ठिकाणी कैलासवासी वासिक कोले साहेबांनी देशातील पहिला जो अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला होता तो सुरुवातीला अर्ध पुतळा त्या ठिकाणी होता त्यानंतर विनोदजी राक्षन ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष असताना आपण ठराव पास केला की हा पूर्णात्तक्री पुतळा त्या ठिकाणी करायचा आणि आता आपण पाहतो की त्याच्या कालखंडामध्ये जो लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णतक पुतळा त्या ठिकाणी आपण दिलेला होता त्याचं भव्य असं स्मारक हे कारण की हा देशातील ओले साहेबांनी त्या कालखंडामध्ये केलेला त्या ठिकाणचे जे काही त्यावेळेसचे जे काही नेते होते सगळे त्या सगळ्यांना घेऊन आपण हा पुतळा देशातला पहिला पुतळा कारण की फोटोसुद्धा त्या ठिकाणी नव्हता स्केचसुद्धा त्या ठिकाणी नव्हता ते सगळं उपलब्ध करून त्यावेळेस त्यावेळेस अर्धा कृती पुतळा त्या ठिकाणी आपण स्थापित केलेला होता आणि त्यानंतर हा पूर्ण कृती पुतळा या ठिकाणी झालेला आहे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचं त्या ठिकाणी अनेक मोठं योगदान त्या ठिकाणी आहे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निमित्ताने फोर फार मोठे पवाडे त्यांनी त्या ठिकाणी त्या रचलेले होते आणि त्याचा आज आपण पाहतो हो आहे की आजही त्याचा संघर्ष अपूर्णच राहिलेला आहे आणि त्यादृष्टीने आपण पाहतोय हो की सांगली येथील त्यांचं जे घर आहे त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून त्या ठिकाणी बनवायचं होतं माझी आणिच विनंती राहील की त्यालासुद्धा त्या ठिकाणी सरकारने लक्ष घालून लवकरात लवकर त्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा द्यावा हीच त्या अण्णाभाऊ साठेंच्या चरणी मी अभिवादन करून या समाजाला शुभेच्छा त्या ठिकाणी देतो